हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आज आपण दीप अमावस्येसाठी छान अशी दिव्यांची रांगोळी काढणार आहोत आणि झटपट एका मिनिटात होणारी अशी ही रांगोळी आहे. छान असा दिवा काढून घेणार आहोत आपण. सेंटरला बघू शकता एक सर्कल काढलेला आहे आणि सर्कलच्या मधोमध आपण असा छान असा दिवा काढून घेतलेला आहे आणि आजूबाजूला आपण छान अशी डिझाईन काढणार आहोत. अगदी झटपट सहज होणारी अशी ही डिझाईन आहे. आता दीप अमावस्या जवळ असल्यामुळे आपण छान अशा डिझाईन रोज दीप अमावस्येसाठी बघूया. तर अगदी झटपट होणाऱ्या सुंदर अशा डिझाईन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही डिझाईन नक्की एकदा काढून बघा, खूप छान सुंदर अशी तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये कलर भरता येईल. मी फक्त मोजके कलर म्हणजे अगदी येलो आणि रेड कलर हे दोनच कलर यूज करून ही रांगोळी काढलेली आहे. तरी पण बघा किती सुंदर अशी ही रांगोळी आपली झालेली आहे. I hope आपल्या सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.